नमस्कार, मी डॉक्टर तुषार पवार, श्री विश्वरूप आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि पंचकर्म सेंटर, अकलूज. आजच्या व्हिडिओमध्ये आम्लपित्ताबद्दल आपण माहिती घेणार आहोत. जेव्हा शरीरातील पित्त आम्लगुणाने बिघडतं त्याला आम्लपित्त असं म्हणतात. याचा जर लक्षणांचा विचार केला तर आंबट ढेकरा येणं, जळजळ मळमळ होणं, छातीमध्ये किंवा घशामध्ये वेदना होणं, जेवणाबद्दल जेवणाची इच्छा न होणं, भूक न लागणं आणि जेव्हा हा जास्त दिवस आजार राहतो तर त्याच्यामुळे गॅसेस होणं, पोट साफ न होणं, पोट गच्च राहणं किंवा शौचाला चिकट होणं, जेवणानंतर लगेच शौचाला जाणं अशी लक्षणे येतात. काही रुग्णांमध्ये त्वचेवरती पुरळ येणे, ताप राहणं किंवा सारखं पोटाबद्दल विचार करणं अशीही लक्षणे येतात. याचा जर उपचारांचा विचार केला तर याच्यामध्ये औषधी उपचार, ज्यांनी की शरीरातील पित्त हे प्राकृत होऊन शरीरात पचन सुधारतं आणि परिणामी हा पित्ताचा त्रास कमी होतो. काही रुग्णांमध्ये शोधन चिकित्सेचीही गरज पडते, ज्याच्यामध्ये वमन किंवा विरेचन करून शरीरातील शुद्धी करून घेतली जाते. तसंच आहार आणि दिनचर्येबद्दलही मार्गदर्शन केलं जातं. तर या उपचारांनी आपल्याला दीर्घकाळ व कायमस्वरूपी आम्लपित्तापासून उपशय मिळू शकतो. धन्यवाद.